मंडळी, निरोगी आरोग्यासाठी तुम्ही चांगलं खाणंपिणं असण्याचीही गरज असते, पण आपल्या शरीराला नुकसान पोहोचेल अशा अनेक पदार्थांचा समावेश आपण आपल्या दैनंदिन जीवनात करत असतो. मग आपल्या राशीनुसार आपण काय खायला हवं, चला याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. सगळ्यात पहिली मेष रास. या राशीच्या व्यक्तींनी जास्त तिखट, लाल मिरची खाणं योग्य नाही. तसंच गरम पदार्थांपेक्षा थंड पदार्थ खाणं या व्यक्तींसाठी जास्त चांगलं राहील. तसंच जेवण जेवताना अन्न व्यवस्थित चावून खाणं गरजेचं आहे. कधीही घाई करणं योग्य नाही. या व्यक्तींना गोड पदार्थांमध्ये मेव्याची खीर, गाजर हलवा, शिरा हे खाणं जास्त फायदेशीर ठरेल. या राशीच्या व्यक्तींनी आपल्या जेवणात कार्बोहायड्रेट्सपेक्षा प्रोटीनचं प्रमाण वाढवणं आवश्यक आहे. वृषभ राशी. तुमच्यासाठी तुम्ही तुमच्या कुटुंबासह एकत्र बसून जेवणं शुभ ठरेल. तसंच तुम्ही शिळं अन्न खाऊ नये. कच्च्या भाज्या आणि फळांचा आपल्या आहारात समावेश करा. कधीतरी माखाण्याची खीर बनवून खा अथवा इतरांनाही खाऊ घाला. त्यामुळं तुमची होत नसलेली कामं मार्गी लागतील. रात्रीच्या वेळी लवकरात लवकर जेवा. तसंच तुम्ही तुमच्या आहारात पालक, हिरवं सलाड, क्रॅनबेरीज, फरसबी, दूध या पदार्थांचा जास्त समावेश करून घ्यायला हवा आहे. मिथुन रास. तुम्ही जास्त बाहेरचं खाणं योग्य नाही. घरचं जेवण तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आणि भविष्यासाठीही फायदेशीर आहे. तुम्हाला फास्ट फूडपासून थोडंसं दूर राहायला हवं, कारण या राशीच्या व्यक्तींची नर्वस सिस्टीम ही बऱ्यापैकी कमी ताकदीची असते. बऱ्याचदा या व्यक्ती धावपळीत चालत फिरत खातात, त्यामुळे यांना पचनशक्तीची समस्या बऱ्याचदा उद्भवते. त्यामुळे नेहमी व्यवस्थित जमिनीवर बसून जेवण्याचा प्रयत्न या व्यक्तींनी करावा. तसंच तुम्ही ताक, पनीर, दूध आणि फळांचं अधिक सेवन करायला हवं. कर्करास. तुम्ही नेहमी तुमच्या जोडीदाराबरोबर एकाच ताटात जेवाल तर फायदेशीर ठरेल. जेवणामध्ये सतत कुरबुरी करू नका. जे मिळेल ते प्रेमाने खा. तसंच तुम्ही तुमच्या बिछाण्यावर अथवा बेडवर बसून जेवू नये. तसं तर या राशीच्या व्यक्ती या मुडी असतात. आनंदी असतील तर भरपूर खातात आणि आनंदी नसतील तर अजिबातच खात नाहीत. पण हे योग्य नाही. या राशीच्या व्यक्ती ह्या ओव्हर इटिंगच्या बाबतीत पुढं असतात. तुम्हाला जास्तीत जास्त फळांचं सेवन करायला हवं आहे. तसंच रोज योग्य जेवण जेवायला हवं आहे. पुढची रास आहे सिंह रास. या राशीच्या व्यक्तींनी शनी संबंधित जेवणाचे पदार्थ अर्थात शनीच्या पूजेसाठी वापरण्यात येणारे पदार्थ खाऊ नयेत. तसंच तुम्ही तुमच्या आहारातून कार्बोहायड्रेट दूर ठेवून भाज्यांना जास्त महत्त्व द्यायला हवं आहे.
या व्यक्ती खूपच लवकर जाडेपणाची शिकार होतात. त्यासाठी या व्यक्तींनी नेहमी चणे, कुरमुरे असे पदार्थ खावेत. तसंच घरी अथवा ऑफिसमध्ये काही कुरकुरीत पदार्थ घेऊन द्या, जे तुम्ही भूक लागल्यावर येता जाता खाऊ शकाल. कन्या रास. या राशीच्या व्यक्तींना त्वचेच्या समस्या असतात. त्यामुळे या व्यक्तींनी आपल्या आहाराची विशेष काळजी घ्यावी लागते. शिळं खाणं शक्यतो टाळा. तांब्याच्या ताटात जेवा. अशा व्यक्तींना ॲलर्जीचा जास्त त्रास होतो. त्यापासून वाचण्यासाठी या व्यक्तींना जैविक आहार घ्यायला हवाय. तुम्ही हवं तर ओट्स, व्हीट ब्रेड, भात, फळं आणि डेअरी प्रॉडक्ट्सचा वापर करू शकता. लक्षात ठेवा, जेवताना तुम्ही नेहमी मौन बाळगा आणि जेवण व्यवस्थित चावून खा. तूळ रास. या राशीच्या व्यक्तींनी आपल्या आहारात भरपूर प्रमाणात पोटॅशियम घ्यायला हवं. दही, केळं, पालेभाज्या यांचाही समावेश करून घ्यावा. या राशीच्या व्यक्ती लिव्हरशी निगडीत समस्या त्यांना उद्भवू शकतात. त्यामुळं प्रोसेस्ड फूडपासून दूर राहा. सूर्य, चंद्र आणि मंगळाशी निगडीत असणाऱ्या पदार्थांपासून तुम्ही दूर राहायला हवं. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी गरमागरम चहा, कॉफी अथवा सूप पिऊ नये. या व्यक्तींनी थंड पेय पिणं जास्त हितकारक आहे. या व्यक्तींना जंत आणि बद्धकोष्ठतेची समस्या उद्भवते. त्यामुळे या व्यक्तींनी जास्तीत जास्त फायबरयुक्त पदार्थ खायला हवेत. तसंच या राशीच्या व्यक्तींनी भात, पेढा, साखर, केळ, आंबट फळं यासारखे पदार्थ खायला हवेत. धनुरास. या राशीच्या व्यक्तींना अल्कोहोल, फॅट आणि चरबीयुक्त पदार्थांपासून दूर राहायला हवं आहे, कारण या व्यक्तींचं लिव्हर सशक्त नसतं. तसंच या व्यक्तींनी मीठ आणि साखरेचं प्रमाणही पदार्थांमध्ये कमी ठेवायला हवं आहे. कच्च्या भाज्या सलाड स्वरूपात खाल्ल्यास तुमचं आरोग्य निरोगी राहील. तसंच रोज सकाळी उठून तुम्ही बदाम चावून खायला हवेत. पुढची रास आहे मकर रास. या राशीच्या व्यक्तींना कॅल्शियमची कमतरता भासते. त्यामुळे या व्यक्तींनी दूध, अंड इत्यादी पदार्थ आपल्या नेहमीच्या आहारात समाविष्ट करायला हवेत. तसंच तेलकट पदार्थ यांनी खाल्ले तरी चालतील. शरीरामध्ये ॲसिडिटी निर्माण करणारे पदार्थ खाऊ नयेत. तसंच कोणताही पदार्थ ताटामध्ये उरणार नाही याचा प्रयत्न या व्यक्तींनी करायला हवा. भाजीमध्ये यांनी ब्रोकोली, पालक, बटाटा, कोबी आणि वाटाणा याचा जास्त विचार करावा आणि त्या खाव्यात. कुंभरास. या राशीच्या व्यक्ती थोड्या संकुचित स्वभावाच्या असतात. त्यामुळे त्यांना जे खायला हवं असतं ते मागून घ्यायला अथवा कोणाही समोर खाण्यासाठी या व्यक्ती लाजतात. या राशीच्या व्यक्तींमध्ये उच्च रक्तदाबाची समस्या जास्त प्रमाणात असते. त्यामुळे या व्यक्तींनी मीठ खाण्यावर थोडा ताबा ठेवावा. तसंच रोजच्या आहारात कोबी, मका, जिरं, मिरची, मुळा, टोमॅटो, डाळ आणि फळांचा समावेश करून घ्यावा.
शेवटची रास आहे मीन रास. या राशीच्या व्यक्तींनी सालीच्या डाळींचा समावेश करून घेतला तर आहार त्यांच्यासाठी लाभदायक ठरेल. या व्यक्तींना प्युटिटरी ग्रंथींचा धोका जास्त प्रमाणात असतो, त्यामुळं कमी तिखट गोष्टी खाणं त्यांच्यासाठी चांगलं आहे. तसंच काळी मिरी, लसूण, आलं इत्यादी पदार्थांचा वापर सांभाळून करावा. तुमच्या जेवणामध्ये नेहमी बीट, कांदा, काकडी या पदार्थांचं सलाड असू द्यावं. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.